धन्यवाद सर. सर्वांना नमस्कार. नमनाला घडाभर तेल घालावं अशी अजिबात आता परिस्थिती नाहीये, तरी पण एक चांगली गोष्ट वाटते की मगाशी जी गर्दी ओसंडून वाहत होती तिच्यामध्ये पारितोषिक विजेते जास्त होते, त्यांचंही कॉन्ट्रीब्युशन मोलाचंच आहे. पण आता जे आहेत ते अभ्यासक आहेत असं ऐकायला मिळतंय, त्याचा जास्त आनंद आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिजन्मशताब्दीवरती या कार्यशाळेमध्ये विषय मांडायला मिळणं, माननीय कुलगुरू प्रकाश महानवार सर आणि अध्यसनाचे समन्वयक डॉक्टर कोळेकर सर यांचं अभिनंदन करते, त्यांना धन्यवाद देते.
एक फोन लावा, एक फोन लावा. नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणसत्तर चव्वेचाळीस अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव.
तसंच आता मंचावर उपस्थित रामभाऊ लांडे सर, त्यांचा अभ्यास संशोधन किती आहे हे मी अनुभवलेलं आहे आणि शिवाजी वाघमोडे सर अध्यक्ष यांचेही आभार मानते आणि त्यांच्या सूचनेला मी जागेन असं त्यांना आश्वासन देते.
सीताराम.
या अभ्याससत्रात मला अहिल्यादेवींचं धार्मिक आणि सांस्कृतिक धोरण हा विषय मांडायची संधी दिली आहे, त्याबद्दल मी मनपूर्वक आभारी आहे. कारण अहिल्यादेवींचे जरी अनेक पैलू असले की त्यांची न्याय निष्ठुरता, राजनीती निपुणता, उद्योगप्रियता, पर्यावरण रक्षण, तरी सुद्धा त्यांच्या अष्टावधानी प्रतिभेचं आणि त्यांच्या कर्तृत्वाचं यथार्थ मूल्यमापन करायचं असेल तर सर्वप्रथम जो ओठावरती शब्द येतो तो म्हणजे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर.
मोबाईलवरच काम आहे मला, फोन आलाय जरा.
आणि त्यामुळेच त्यांच्या एकूणच राजकारणाच्या मुळाशी असलेलं धर्माचं